अस्सलामुअलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। प्यारे बच्चों, आज हम प्रश्न उत्तर लिखने जा रहे हैं। चंद्रावर मी गेलो तेव्हा, स्टैंडर्ड 6 का मराठी में टॉपिक नंबर 7 है, चंद्रावर मी गेलो तेव्हा। तो चलिए शुरू करते हैं। पुढील शब्दांपासून वाक्य लिहा। मी, तू, ही, पी आणि जी। तर वाक्य असे आहेत मुलांनो, मी अभ्यास करतो, मी अभ्यास करतो। दुसरा आहे तू पुस्तक वाच, तू पुस्तक वाच। आणि तिसरा आहे ही मुलगी कोण, ही मुलगी कोण। तर याच्या पुढचा प्रश्न पाहूया। पुढील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहा। तर पहिला आहे बाजारातून भाजी आणूया, तुम्ही, आपण, आम्ही। दुसरा आहे आज डॅश खूप गाणी गायली, तर आपण, स्वतः, आम्ही। आणि तिसरा आहे रमेशने डॅश आईला जेवायला वाढले, स्वतः, तिला, त्याला। तर उत्तर आहेत, पहिला असा आपण बाजारातून भाजी आणूया, दुसरा आज आम्ही खूप गाणी गायली आणि तिसरा आहे रमेशने स्वतः आईला जेवायला वाढले। पुढचा प्रश्न पहा। पुढील वाक्य वाचा। मोर शब्दाऐवजी योग्य सर्वनाम वापरून वाक्य लिहा। जसा उदाहरण, मोर सुंदर आहे। पहिला आहे मोर राष्ट्रीय पक्षी आहे, दुसरा मोराचा पिसारा सुंदर आहे, तिसरा मोराच्या डोक्यावर तुरा असतो, मोर पावसाचे चाहूल लागताच थुई थुई नाच करतो आणि 5 मोराला रंगबिरंगी पिसारा असतो। तर मुलांनो, सर्वनाम लावून पुन्हा लिहूया। तर तो राष्ट्रीय पक्षी आहे, त्याचा पिसारा सुंदर असतो, त्याच्या डोक्यावर तुरा असतो, तो पावसाची चाहूल लागताच थुई थुई नाच करतो आणि शेवटला त्याला रंगबिरंगी पिसारा असतो। पुढील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहा। पहिला आहे डॅश बाजारातून भाजी आणूया, तर आपण बाजारातून भाजी आणूया। या कवितेत आलेले ससाबिसा, इकडे तिकडे, तरंगत तरंगत हे शब्द वापरून वाक्य लिहा. तर उत्तर आहे, ससाबिसा म्हणजेच जंगलात एखादा ससाबिसा दिसला काय रे? दुसरा इकडे तिकडे, तर राजू घरात पुस्तके इकडे तिकडे टाकू नकोस. आणि तिसरा तरंगत तरंगत, फुलांचा गुच्छा नदीच्या पाण्यावर तरंगत तरंगत काठावर आला. शेवटचा प्रश्न, कापूस होणे म्हणजे हलके फुलके होणे यासारखे शब्दसमूह शोधा व लिहा. तर उत्तर आहे, पिसाऱ्यासारखे तरंगणे, कालवा कालव होणे. प्रश्न पुढचा पहा, प्रश्नांची उत्तरे लिहा. चंद्रावर कवीला काय दिसले? तर उत्तर आहे, चंद्रावर कवीला प्रकाश आणि अंधाराची रिमझिम दिसली, पृथ्वी उगवताना दिसली, तिच्या चांदण्यात हसणारी पौर्णिमा दिसली. चंद्रावर कवीला आर्मस्ट्राँगच्या पायाचा ठसा दिसला. दुसरा प्रश्न, चंद्रावर गेल्यावर कवीची स्थिती कशी झाली? तर चंद्रावर गेल्यावर कवी कापसासारखा हलका झाला, तरंगायला लागला. तरंग्याच्या अवस्थेत तो इकडे तिकडे हिंडला. चंद्रावरून कवीला पृथ्वी कशी दिसली? तर उत्तर आहे, चंद्रावरून कवीला पृथ्वी चंद्रासारखी उगवताना दिसली. तिच्या निळ्या निळ्या चांदण्यात कवीला पौर्णिमा हसत हसताना दिसली. तर चंद्रावरचा ठसा कसा होता? तर उत्तर आहे, चंद्रावरचा ठसा आर्मस्ट्राँगच्या पायाचा होता.